ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवे दानवाडमध्ये अंत्योदय रेशन कार्डवरील साडीचे वाटप सुरू. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील विद्यानंद नागरी सहकारी पतसंस्था संचालित शासनमान्य रास्तभाव धान्य दुकानात महाराष्ट्र सरकारच्या एक रेशन कार्ड एक साडी योजनेअंतर्गत अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना देण्यासाठी साडीचे स्टॉक शासनाकडून काल दुकानात दाखल झाले.
आज स्वस्त धान्य दुकानाचे चेअरमन प्रकाश तिपन्नावर यांच्या हस्ते उपस्थित अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी रेशन दुकान सेल्समन शिवाजी साळुंखे व रेशन कार्ड धारक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पहिल्यांदाच गोरगरीब अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांच्या हाती मोफत साडी मिळाल्याने त्या आनंदाने घरी जात होत्या. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.